केंद्राचे गडकरी साहेब गडकरी साहेब आमच्या वेळेस बांधकाम मंत्री मी आमदार असताना होते आणि त्या काळामध्ये पाठवत्याच्या पुलाचा भयान असा प्रश्न होता मी गडकरी साहेबाला पत्र दिल्यानंतर पाठवत्याचा पूल गडकरी साहेबांनी मंजूर केला या महाराष्ट्रामध्ये अनेक रस्ते गडकरी साहेबांनी दिलेले आणि म्हणून गडकरी म्हणावा का रोडकरी म्हणावा तेव्हा आपला फार वेळ घेणार नाही पण सुरेशांना माझा शिष्य असल्यामुळं आणि शिष्य जर अडचणीत आला तर गुरुनी मदत केली पाहिजे आणि म्हणून मी आज या ठिकाणी सुरेशांना चांगल्या मताने निवडून येतील वीस तारखेला सुरेश अण्णाला या मतदारसंघाची परत सेवा करण्याची संधी माझ्या बंधू आणि भगिनीने उपलब्ध करून द्यावी अशी सर्व मतदाराला विनंती करतो मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र ते आदरणीय गडकरी साहेब आदरणीय दरेकर नाना जिल्हा साहू साहेब जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख मधुकर तात्या तसेच गाडेकर नगराध्यक्ष जियाबेग नगराध्यक्ष अपू शेठ महेंद्र तात्या सुरेश आप्पा आणि विजूभाऊ भाऊ इकडे बसले सर्व जनता महापतारा लाला साहेब यशवंतराव मी अधिकचे नाव घेऊ शकणार नाही कारण आपल्याला ना साहेबांचे चार शब्द ऐकायचे आपण तर रोज बोलणारच आहोत कालही बोललो आज बोललो आणखी अठरा तारखेला सभा होणार आहे मी मध्ये जर सभा आली तर तिथेही बोलावं लागणार आहे माननीय गडकरी साहेबांच्या पुढं काही मी मागण्या मांडतोय त्यांनी मी पाठीमाग एक वेळा साहेबांना नागपूरला भेटलो आणि साहेबांनी परत दिल्लीला बोलवलो मला वेळ दिला आणि दिल्लीला सुद्धा त्यांनी मला होकार दिला फक्त एकच विनंती साहेब ह्या दोन तालुक्याच्या दृष्टीनं चौतीस किलोमीटर पाटोदा तालुक्याच्या हद्दीत पैठण पंढरपूर पालखी मार्ग जातोय आणि एकोणीस किलोमीटर भोगस पारगाव या गावापासून शिरूर तालुक्यातल्या चालू होतो आणि अनपटवाडीला संपतो गेली दहा वर्ष झालं दोन आमदार खर तर या कामासाठी आपल्याकडं शिफारस केली होती आपण ती पंढरपूर मला वाटतं केली आणि हा चालू रस्ता चालू झाला परंतु दोन आमदार वाट लावले गेले अजूनही रस्ता अपूर्ण आहे फक्त साहेब विनंती आहे एवढे निवडणूक झाल्याच्या नंतर आपण वेळ द्या आणि तुम्ही जर मार्ग काढले तर आम्ही तरच या बाबतीतले प्रश्न सुटू शकतो आणि आपण तो मार्ग काढावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो दुसरा आमचा मार्ग खरवंडी नौगण राजोरी असा रस्ता झालेला आहे परंतु तो सुद्धा अपूर्ण आहे खरवंडी नौगण राजोरी रस्त्याला सुद्धा आपण भूसंपादनाचे पैसे राहिलेले काही अडचणी आहेत त्या सुद्धा नॅशनल हायवेचा मार्ग आपण काढावा ही एक मागणी आहे आणि तिसरं आपण मी दिल्लीला आल्याच्या नंतर आमचं हे शेवटचं गाव आहे आणि हे आमच्या इथून पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे तरड गव्हाण तेच तांबा राजुरी या रस्त्याचं साहेब मी पत्र आपल्याला दिवत आणि तुम्ही सांगितलं की प्रस्ताव मागवा हा रस्ता सात मीटर रुंदीचा करायचा तुम्ही त्याला दोनशे सत्तर कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे गेलाय तेवढा जर झाला तर हा सुद्धा मार्ग आमचा निघेल त्याच्यानंतर लोणी धानोरा वृद्धेश्वर हा पन्नास किलोमीटर अंतराचा रस्ता आहे नगर जिल्ह्याच्या हद्दीपासून ते पाथर्डी तालुक्याच्या हद्दीपर्यंत हा पन्नास किलोमीटर याला सुद्धा साहेब सीआरएफ मधून प्रस्ताव पाठवा म्हणून सांगितले मच्छिंद्रनाथ देवस्थान हे या रस्त्यावरती येत संपूर्ण भारत वर्षामध्ये मच्छिंद्रनाथाला समाधीला संजीवन समाधीला दर्शन घ्यायला भाविक येतात म्हणून हा पन्नास किलोमीटरचा रस्ता खूप महत्वाचा आहे तेवढा एक रस्ता आपण करावा आपण साहेब त्याच्यामधला मसोबाची वाडी ते वृद्धेश्वर अशा ह्याचा प्रस्ताव मागवलेला आहे विनंती आहे हा रस्ता लोणी पासून इथपर्यंत व्हावा ही सगळ्या भाविकांची आणि सगळ्या जनतेची मागणी आहे तो एक रस्ता करावा या ते बारा कोटीचा पूल सीआरएफ मध्ये आणि घोडेवाडीपर्यंत रस्ता हिंगणीच्या शिरदारी मिरज गावला जाताना एक दहा कोटीचा ब्रिज कानडी बुद्रुक या गावाला एक पाच कोटीचा ब्रिज आणि साकत हे लोणीच्या पुढचं गाव आहे जवळपास ता दहा कोटी रुपये लागतील दोन जिल्हे जोडणारा हा ब्रिज आहे याला एक मंजुरी आपण द्यावी आणि आता विंड मोठ्या प्रमाणात सुरू आपणच मार्ग काढला हे विंड पॉवर काम बंद केली होती परंतु आपण पत्र माननीय राजनाथ सिंग साहेबांना दिलं त्याच्यामधला अर्धा मार्ग निवडणुकीच्या नंतर वेळ द्या जर पूर्ण मार्ग निघाला तीनशे मेगावॅटचा मार्ग मोकळा झाला अजून तीनशे मेगावॅटचा मार्ग जर मोकळा झाला तर तालुक्यातलं खूप मोठं काम होईल एवढं करावं आणि साहेब आपल्याच सा आदेशाने कडा येथे आंबेडकर साहेबांचा बाबासाहेबांचा पुतळा पेंटरला घेण्याचा निर्णय झालेला आहे आपलं पत्र खाली आलेलं आहे इकडून दुरुस्त होऊन खाली गेले आणि साहेब सुरत चेन्नई रस्ता हा शेहेचाळीस किलोमीटरचा रस्ता आष्टी मधून जातोय तर त्याच्यामध्ये भूसंपादन दोनच भूसंपादनाच्या बाबतीत काही अडचणी आहेत तेवढा एक मार्ग जर काढला तर आष्टी तालुक्यात आणि एक म्हणजे बाहेर निघण्याचा पॉइंट आष्टी शहरापाशी व्हावा अशी एक मागणी आहे शेतकऱ्यांची भूसंपादन निर्माण झालेली नाही असं एक तक्रार आहे आणि संभाजीनगर पुणे हा जो रस्ता आपण करताय साहेब त्याच्या क्रॉसिंग भातोडी दौलावड गावच्या पलीकडचं गाव आहे आमचं भातोडी येथे होतोय तर आमचं म्हणणं असं आहे साहेब एम एस एस टू हा पंच्याण्णव साली गोपीनाथ रावाजींनी हा रस्ता केला त्याच्यानंतर आता माग पंकजाता या स्थान त्याला पैसे मिळाले मधल्या कालावधीत पैसे मिळाले नव्हते सर त्र्याण्णव किलोमीटरची लेंथ उकांड्यापर्यंतची सगळं संपवतो साहेब तर त्या क्रॉसिंगला साहेबांचा सत्कार करा या ठिकाणी आमदार नितीनजी गडकरी साहेब आपल्याला सगळ्यांना संबोधित घ्यायचं सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार मी ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानमंडळात होतो माझे सहकारी आदरणीय सुरेशी घस त्याचप्रमाणे मी विधानमंडळात काम करत असताना त्यावेळी आपल्या मतदार क्षेत्रातले त्यावेळेचे आमदार साहेबराव दरेकर यांच्यावर उपस्थित भारतीय जनता पार्टी व सर्व पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणी आता मला आंबडची सभा करून संभाजीनगरला पावणे सहाच्या आत उतरायचं आणि नागपूरला जाऊन चार सभा आहे त्यामुळे लवकरच निघायचं असल्यामुळे मी काही कोणाचा सत्कार स्वीकारू शकलो नाही याबद्दल त्यांचा सत्कार आता मी स्वीकारला असं जाहीर करतो आणि त्यांची सगळ्यांची क्षमा मागतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जी निवडणूक आहे ही सुरेश खोमच्या भविष्याची निवडणूक नाही आहे ही निवडणूक खऱ्या अर्थाने या मतदार क्षेत्रातल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे आता सुरेश जेवढा जेवढ्या मागण्या माझ्यासमोर केल्या यावर एकच उपाय सुरेश भाऊला निवडून द्या आणि दिल्लीला पाठवून द्या मी सगळे काम सुरेश भाऊनी या भागातल्या जनतेशी आपला परिवार म्हणून लोकांची सेवा केली ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्या काळामध्ये छावण्या सुरू केल्या एक प्रकारे इथल्या गोर गरीब जनतेच्या सुख सुखदुःखाशी त्यांचा संबंध राहिलेला आणि मला विश्वास आहे की या भागातले गाव गरीब मजदूर शेतकरी या सगळ्यांचं कल्याण करण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं मी पण चार साखर कारखाने चालवतो आणि मला विश्वास आहे की आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय कोणता घेतला असेल तर इथेनॉल निर्माण करण्याचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय घेतला आज जर इथेनॉल नसतं तर नव्वद टक्के कारखान्यांनी दिवाळ पिटलं असतं आणि ते कारखाने संपले असते आपल्या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तो ऊर्जादाता आहे आणि आता केवळ ऊर्जादाता नाही ते इंधनदाता झाला इंधनदाता नाही तर डांबर पण तयार करावा लागला आणि येणाऱ्या काळामध्ये आपला इथला शेतकरी आता विमान जे उडतात त्या विमानाचं हवाई इंधन पण तयार करणारा होणार आहे तुम्हाला माहिती आहे मी फोकणाला मारणारा नेता नाही आहे मैं जो बात करूंगा वो डंके की चोट पर पूरी मी जे म्हटलं ते होईल अंत्य झालाय आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो या देशातल्या शेतकऱ्याचं कल्याण करण्यामध्ये जे धोरण स्वीकारलेली आहे त्यामुळे गावाचं चित्र बदलल्याशिवाय <प्राण> आज कापूस स्वस्त आहे कपडा महाग आहे गहू स्वस्त आहे ब्रेड बिस्किट महागा टमाटर संत्र स्वस्त आहे ज्यूस महागाय येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिंचनाच्या सुविधा वाढवायच्या मी जेव्हा भारत सरकारचा जलसंधारण मंत्री होतो तेव्हा महाराष्ट्राला बारा हजार कोटी रुपये दिले सहा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये दिले आणि सहा हजार कोटी रुपये जे प्रकल्प पन्नास टक्क्याच्या वरती पूर्ण झाले पण बंद पडले ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता दिले मराठवाड्यातले आठ प्रकल्प त्यामध्ये होते आणि एवढंच नाही आज आता आमच्या सरकारने सगळीकडे सौर ऊर्जा पंपाची स्कीम सुरू केली तुम्हाला माझी विनंती आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांना कोणती असेल तर जलसंवर्धनाची गोष्ट महत्वाची आहे आज आमच्या विदर्भामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याच सगळ्यात मोठं कारण सिंचनाचा अभाव आणि म्हणून मी आपल्या राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री असताना अनेक ठिकाणी नद्या नाल्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं एक हजारापेक्षा जास्त अमृत सरोवर बांधली परभणी अकोला कृषी विद्यापीठामध्ये अकोल्यामध्ये अडतीस तलाव बांधले आता परभणीमध्ये बांधले अनेक धरणाची माती काढून ती रस्त्यामध्ये वापरली आणि फुटाट काम करून दिलं आणि जलसंवर्धनाचं मोठं काम आपण महाराष्ट्रात केलं मला नऊ डॉक्टरेट मिळाले त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले राहुरी युनिव्हर्सिटीचे बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद संभाजीनगरचे दे। दे। त्याचबरोबर परभणी कृषी विद्यापीठाची पंजाबरा देशमुख कृषी विद्यापीठाची अशा अनेक विद्यापीठ फार दे। सोपं काम धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमीनला यावं गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात जसा आपण आयुष्यभर पैसे गोळा करतो नोकरी करत असताना दर महिन्याला डिपॉझिट करतो आणि रिटायरमेंट झाल्यावर सगळे पैसे मिळाले की बँकेत डिपॉझिट करतो आणि व्याजावर आपला उदरनिर्वाह करतो तसं पाणी देखील डिपॉझिट केलं पाहिजे प्रत्येक विहिरीचा पंप हा उन्हाळ्यात देखील सात ते आठ तास चालला मी माझ्या गावाला तीन विहिरी आहे माझ्याकडे योजने साडेसात हाऊस पॉवरचा तीन सोलर पंप आहे पण केवळ एकच तास पाणी मिळायचं मी गावाच्या नदीचं खोलीकरण रुंदीकरण केलं आता आठ तास पाणी मिळतं साठ एकराचं इरिगेशन आहे एका एकरामध्ये दहा एकरात माझ्याकडे आठशे ऐंशी टन म्हणजे एका एकरात अठ्ठ्याऐंशी टन होत आता माझ्याकडे तुरी ज्या आहेत त्या सहा फुटाच्या साखर कारखान्यामधून जे खत होतं प्रेस मॉल स्पेंट मॉल पासून त्याचा एक इंडियन ऑइलच्या फरीदाबादच्या लेबर कल्चर आणलं की पन्नास हजार टन खात तयार करत ग्रोड मधून स्प्रेंग केलं पहिले युरिया आणि मिश्र बॅग आपण विकत घेतो होतो खत फेकायचं काम करत होतो पंचाहत्तर टक्के वाया जात होतं खत आणि फक्त पंचवीस टक्के पिकाला जात होतं आता द्रोणणी स्प्रे केलं आपल्या सरकारने महिला बचत गट गटाला गतल द्रोण दिले आणि त्यामुळे आता आपण द्रोणनी जर स्प्रे केलं तर पंच्याहत्तर टक्के खत पिकाला जात आणि पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणलं आमच्याकडे आम्ही जे ते चार ट्रक तयार करतात आणि रशियातून एक स्पेशल ऑर्गॅनिक कार्बन वाढण्याकरता एक औषध तयार केलं आणि आज आमच्या इथे शंभर एकशे दहा टनापर्यंत लोकांनी ऊस केला जिथे पंच्याऐंशी पॉईंट एट फाईव्ह ऑर्गॅनिक कार्बन तिथे ऊसाचं उत्पादन वाढलं त्यामुळे आपल्याला उत्पादन वाढवायचं आणि उत्पादन खर्च कमी करायचा आपल्या इथल्या पासून आपण सीएनजी बनवायला इलेक्ट्रिक वरच्या गाड्या आणल्या इलेक्ट्रिकच्या बसेस आणल्या इलेक्ट्रिकच्या स्कूटर आणलं आता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर इथेनॉलवर ट्रॅक्टर आणि एवढंच नाही तर सीएनजी वर चालणाऱ्या गाड्या आणि सीएनजी वर चालणारा ट्रॅक्टर महेंद्र कंपनीने ऑलरेडी लाँच केलेला जर शेतकऱ्याने तयार केलेल्या सीएनजी वर ट्रॅक्टर चालला तर मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांची पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये वर्षाची बेणींना केवळ स्मार्ट शहर नाही स्मार्ट विलेज झालं गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम घ्या काँग्रेसच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती गावात रस्ता नाही अनेक गावाला असतो कारण नीती जी काँग्रेस सरकारने स्वीकारली त्यांनी कधी ग्रामीण भागाच्या विकासाला प्राधान्य दिलं नाही अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले मी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाण पूल बांधले वरळी बांद्रा सिलिंग प्रोजेक्ट बांधला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला मला अटलजींनी दिल्लीला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावाला जोड रस्त्याने मजबूत रस्त्याने जोडणारी योजना तयार कर मी तीन महिने काम केलं अटलजींना माझा रिपोर्ट दिला आणि महिन्याभराच्या डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी घोषणा केली त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही बनवण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि हिंदुस्तानच्या इतिहासामध्ये साडेसहा लाख गावापैकी साडेतीन गावांना साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्याने जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर अटल बिहारी वाजपेयीजींनी केली माझ्या बांधवां बहिणींना गावामध्ये शाळेची बिल्डिंग नव्हती बिल्डिंग असेल तर त्या ठिकाणी शिक्षक नव्हते शिक्षक होते होते ते विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते ते शिक्षक नव्हते गावामध्ये दवाखाने नव्हते डॉक्टर होते नर्स नाही नर्स होते तर दवाई नाही आणि तिने असेल तर कोण मारायला जाईल मी डेअरी सुरू केली होती लॉ कॉलेज मध्ये शिकत असताना सहा गाई दोन म्हशी विकत घेतली पण गाय गरम झाली का सांड मिळत नव्हता सांड नाही तर गावात डॉक्टर राहत नव्हता डॉक्टर <laughs> गावात राहिला तर गाय गरम होत नव्हती शेवटी माझ्या डेरीचा बँड माझ्या बाजूला हे काँग्रेसच्या आणि आता तुमच्या भागामध्ये दुधाचं उत्पादन माझी सुरेश भाऊला विनंती आहे आम्ही भारत सरकारने एक योजना आणली आहे आपल्या इथे बावन साली गिर जातीची गाय ब्राझील मध्ये गेली होती ती आता साठ लिटर दूध देणारी झाली त्या गायी पासून एक सांग तयार झाला कोरांडो त्याचं सेमएस इंडिया मध्ये आणलं आणि आपल्या इथल्या देशी गाईला आणि आता आपण बेटी बचाव अभियान करायची गरज नाही गाईमध्ये आता शंभर टक्के गोरीच होईल आणि जसे टेस्ट बेबी आहे तसं एमब्रीओ ट्रान्सफर करण्याचे हॉस्पिटल सुरू झालं पहिलं चितळेंनी सांगलीत टाकलं दुसरं मी व्हेटरनरी युनिव्हर्सिटीत नागपूरला टाकलं तिसरं शरद पवार साहेबांनी बारामतीत टाकलं आणि तिन्ही हॉस्पिटलचं उद्घाटन मीच केलं आता टाका आणि या प्रत्येक शेतकऱ्या जरा वीस लिटर पेक्षा जास्त दूध देणाऱ्या देशी गायी असल्या पाहिजे याची व्यवस्था करा आणि अभियान भारत सरकारने तुम्हाला मदत केली मला माहिती आहे की दुधामुळे काय फायदा होतो तुम्ही एवढा टाळा पिकता मला माहिती आहे तुम्ही किती माल कमवता काँग्रेस पक्षाने या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं तर त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी निवडून आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलला मी कायद्याचा विद्यार्थी आहे लॉ ग्रॅज्युएट आहे संविधान शिकलो आहे पेपर दिलाय तुम्हाला आठवेल चौऱ्याऐंशी साली केशवानंद केशवानंद भारती केस झाली सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर बरोबर दहा न्यायमूर्ती खंडपीठाने निर्णय दिला त्या निर्णयात असं सांगितलं की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्युशन भारतीय घटनेचे मूलभूत कोणी बदलू शकत नाही बदलणार नाही आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही कधी घटनेला बदलू देणार नाही बदलणार नाही याचा आमचा निधा जे आमचे युवा नेते फिरून अष्टना त्यांना इतिहास माहिती याच काँग्रेस पक्षाने एकोणीसशे पंच्याहत्तर साली इमर्जन्सी लावली आणि ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिरा गांधीच्या विरोधात निर्णय झाला तेव्हा काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या दर्जा ओढवल्या सगळ्या संविधान तोडबरोड केलं त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर सगळ्या दुरस्कार रद्द करून पुन्हा संविधानाला वाचवण्याचं काम के केलं ज्यांनी संविधानला तोडण्याचं पाप केलं ते तुमच्याकडे येऊन खोटा प्रचार करणार जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्युज करण्याचा प्रयत्न करणार मुसलमानाला सांगता देखो हे बीजेपी वाले खतरनाक आहे चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे दे, पाकिस्तान धुलवा देंगे सुरक्षित रहना है तो पंजे पर बोल लगा माजा बांधा ना बहने दो आपका सदस्य की बोल सिलेंडर शेड़े दिल्या आयुष्य योजना है आता लड़की बहन योजना आली कौन क्या तेरी योजना दिलाएगा मुसलमानांनी आणि दलितांनी अर्ज करता कामा नाही असं आमच्या <प्राथ> योजनांचा फायदा जात पंत धर्म भाषा सगळ्यांना सबका साथ हे सूत्र घेऊन आम्ही काम केलं मी तर जातीवाद पाळलो नाही मी पण लोकसभेच माणूस हा जातीने मोठा नाही आहे जात पंत धर्म भाषा संप्रदायाने मोठा नाही माणूस कधी आपण बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का शिवाजी महाराजांची जात पाहतो का महात्मा ज्योतिबा फुले जात पाहतो का महाराजांची जात पाहतो का कधी आपण तुकाराम महाराजांची जात पाहतो का ज्ञानेश्वर महाराजांची जात पाहतो का एकनाथ महाराजांची जात पाहतो का गाडगे महाराजांची जात पाहतो का नाही का कारण माणूस आपल्या कार्यानिशेष आहे या समाजातले छुवाछूत अस्पृश्यता जातीयता समोर नष्ट झाली पाहिजे मानवतेच्या पाहिजे हेच बाळगून आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यावेळी या, या मतदारसंघामधून आपण सुरेश भाऊना प्रचंड मताने उजवता आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या आणि तुमच्या भविष्याचा फैसला योग्य प्रकारे करून या मतदारसंघामध्ये ऐतिहासिक विकास सुरेश भाऊ केल्याशिवाय राहणार नाही आणि रस्त्याची जेवढी काम आहेत त्याची गॅरंटी माझी आहे सर्व दिवाळीचा सुरेश भाऊ निवडून द्या धन्यवाद भारत भारत कोणी रोडवर जाऊ नका कृपया सर्व